बाबासाहेबांनी आपल्याला ज्यावेळेस बुद्ध धर्म दिला त्यावेळेस तर आपल्याला त्याचं काहीच ज्ञान नव्हतं. आपण ते जस्ट बाबासाहेब म्हटले, त्यांनी मुसलमान धर्म दिला असता तर आपण मुसलमान झालो असतो. सगळे तर पैसे घेऊन उभे होते, मुसलमान उभे होते, ख्रिश्चन उभे होते, सगळे लोक मोठमोठ्या पैशाच्या पेट्या घेऊन उभे होते. बाबासाहेबांना म्हणाला की तुम्ही आमचा धर्म घ्या, पण बाबासाहेबांनी असा धर्म निवडला ज्याच्यामध्ये कोणीही पैसा घेऊन उभे नव्हते, पण तिथे फक्त चांगलं जीवन जगण्याची एक कला होती. म्हणजे बुद्ध धर्मातून तुम्हाला कुठलेही आजार होणार नाही याची पण मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. विश्वास बसत नाही आहे की या पद्धतीनं पांढरे शुभ्र घालून कपडे आणि धम्माचा इतका सुंदर कार्यक्रम पाहून म्हणजे माझं हे एक्सप्लेन करायला शब्द नाही आहेत. त्याच्यामध्ये मी मनापासून सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो की तुम्ही धम्मासाठी जे काम करताय, धम्मासाठी जे काम आज होते आहे BDSP संघ याच्यातर्फे, तर आज इथे बाबासाहेब आंबेडकर स्वतः जर असते तर त्यांचे डोळे सुद्धा पाणावले असते, ते पण गहिवरून आले असते BDSP. कारण बाबासाहेब जाताना शेवटी म्हणाले होते की माझा रथ मी इथपर्यंत आणला आहे, तो तुम्ही पुढे घेऊन जा, त्याला मागे नका जाऊ देऊ. पण मी आता अभिमानाने हे सांगू शकतो की BDSP हे बाबासाहेबांचं उर्वरित कार्य जे आहे धम्माला पुढे नेण्याचं. कारण धम्म बाबासाहेबांनी आपल्याला ज्यावेळेस बुद्ध धर्म दिला त्यावेळेस तर आपल्याला त्याचं काहीच ज्ञान नव्हतं. आपण ते जस्ट बाबासाहेब म्हटले, त्यांनी मुसलमान धर्म दिला असता तर आपण मुसलमान झालो असतो. सगळे तर पैसे घेऊन उभे होते, मुसलमान उभे होते, ख्रिश्चन उभे होते, सगळे लोक मोठमोठ्या पैशाच्या पेट्या घेऊन उभे होते. बाबासाहेबांना म्हणाला की तुम्ही आमचा धर्म घ्या, पण बाबासाहेबांनी असा धर्म निवडला ज्याच्यामध्ये कोणीही पैसा घेऊन उभे नव्हते, पण तिथे फक्त चांगलं जीवन जगण्याची एक कला होती. तर धम्म हे बुद्ध धम्म हे काही म्हणजे हे वेगळं दुसरं काही नसून आपला जीवन मरेपर्यंत आपण कसं आनंदात जगू शकतो त्याच्यासाठी हा एक उपाय आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे एव्हरीडे. कारण आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही पाहतो येणारे जे रुग्ण असतात, कोणी म्हणतात की डॉक्टर साहेब मला खूप घाबरल्यासारखं होत आहे, मला खूप बेचैन वाटत आहे, मला धडधडी होते आहे.
कोणी सांगतात की मला खूप विसरल्यासारखं होत आहे, माझं ब्रेन असं सुन्न झाल्यासारखं वाटतंय, मला खूप चक्कर येत आहे. कोणी घाबरून येतं की मला पॅरालिसिस तर होणार नाही, माझ्या एका हाता एका पायाला मुंग्या येत आहे. कोणी येऊन म्हणतं की अरे मला झोप येत नाही आहे. कोणी म्हणतं साहेब माझं बीपी घ्या, माझं बीपी खूप वाढलेला आहे. पण या व्यक्तीनी, या पर्सननी जर पंचशिलाचं पालन केलं तर तुम्ही खऱ्या अर्थानं पालन केलं तर पुढच्या 5 वर्षानंतर कोणालाच छातीमध्ये धडधडी होणार नाही, कोणालाच अनिद्रा होणार नाही. तुमचं मन इतकं शांत आणि इतकं चांगलं होईल की तुमचं ब्लड प्रेशर सुद्धा कधी वाढणार नाही, कारण तुम्ही खोटंच बोलत नाही आहे, कोणी तिरस्कार करत नाही आहे, तुमच्यामध्ये रागाची उत्पत्ती होत नाही आहे. तर नॅचरली ब्रेनमध्ये ज्या दोन सिस्टीम असतात, सिम्पॅथेटिक आणि पॅरासिम्पॅथेटिक, आपल्या मेंदूमध्ये या दोन सिस्टीमचा इंटरप्ले आहे, पॅरासिम्पॅथेटिक आणि सिम्पॅथेटिक. जेव्हा सिम्पॅथेटिक सिस्टीम ही ॲक्टिवेट होते त्यावेळेस माणसाची धडधडी वाढते, चेहऱ्याचे हावभाव असे बदलतात की त्याचा चेहरा घाबरलेला होतो, धडधडी वाढते, त्याचं बीपी पाहिलं तर बीपी वाढलेलं असतं आणि बेचैनी वाढलेली, ती सिम्पॅथेटिक. पण त्याची पण गरज असते. कधी कधी तुम्ही ॲक्शन मोडमध्ये जाता तेव्हा तुम्हाला त्याची पण गरज असते. म्हणून देवाने ही जी पण नेचरने जी सिस्टीम निर्माण केली. आणि पॅरासिम्पॅथेटिक म्हणजे जेव्हा हार्ट रेट, आपली हृदयाची गती ही कमी होते, आपल्याला खूप दरदरून घाम फुटत नाही, शांत मन आहे. आणि मन शांत आणि अविचलित असलं तर आपल्याला सगळ्या गोष्टी आठवतात सुद्धा, म्हणजे आपल्याला विसरभोळेपणा पण येत नाही. आपण त्या वेळेला त्या क्षणामध्ये जगतो, तर ती असते पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम. तर जेव्हा आपण धम्मामध्ये असतो तर आपली पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम ही बऱ्यापैकी जास्त प्रमाणात ॲक्टिवेट असते. त्याच्यामुळे कोणालाही ब्लड प्रेशर, डायबिटीज आणि पुढे चालून पॅरालिसिस, डिमेन्शिया, ब्रेनचं डिस्ट्रक्शन असं होत नाही, असं मी तुम्हाला ॲज अ डॉक्टर हे ठामपणे सांगू शकतो. म्हणजे बुद्ध धर्मातून तुम्हाला कुठलेही आजार होणार नाही याची पण मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो, जर खऱ्या अर्थानं पंचशिलाचं पालन झालं तर. धन्यवाद. जय भीम.